श्री मार्तण्ड महिमा अथ तृतीयोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम जय जय श्री रुक्मिणीवरा श्रीनिवासा श्रीधरा पांडुरंगा तू उदारा पाहि माम दीनबंधो. एकेका तुझे अवतारी दुर्जन कंदने संत कुळे राखिली, तेज मात्रे सर्वत्र भरली, भक्त मानसे तुची पवित्र. शापादपी शरादपी रक्षिले त्वा भक्तकुळासी, अखेर विश्वात्म्या वाळवंटासी पुंडलिकासाठी आलास तू. अनंत योगी मुनी रमले, ध्यानात समाधी विसरले, त्यांनाही ना भावले तुझी पाऊले ती पंढरीसी. या पाऊली विसावली सकळ संत भक्ती उचंबळली, नामघोषे दुमदुमली रावळे तुझी या देवराया. ठाऊक मजला माझी किंमत, लाजलो मी येता द्वारात, परी दयामृत घना तुझ्यात भेद नाही सान थोर. आकाश अनंत ओंजळीने दान होती ते जलनिधीने, न पाहते रंक राणे टाकताना मोजून या. तैसे तुझे कृपा करणे, ज्ञानी अज्ञानी ना देखणे, अनंता गोपाळा पदरी घेणे, लाचार मज लेकुराला. श्रोते व्हावे सावधान, मागील कथेचे अनुसंधान. सप्ताहाचा अखेरचा दिन होता बाळ मार्तंडाचा. चालली होती काकुळती, कंठी दाटल्या शब्दपंक्ती, असहाय्य मनाने फिरत होती नजर ओव्यांवरून या. तो कार्तिकाचा शुभद मास, पौर्णिमेचा पावन दिवस, आला भास्कर माथ्यास, ऐन 12 दुपारचे. होते खोलीचे द्वार बंद, आतून नित्यासारखे शांत. गलबलले हृदय अखेर आर्त, झाली ओवी अखेरची. तरी ना कोणी आले, कळवणी बाळ रडू लागले. आसवांचे पूर दाटले नेत्रामध्ये नानांची. आणि ऐका, आणि ऐका सावधोनी, प्रगटला श्री सद्गुरु शिरोमणी. अकस्मात उभा तो आसनी, द्वार बंद तैसेची. बाळ मारिली कोमल हाक, अतीव शांत मधुर पीयूष, जणू चांदणे वर्षिले देहास मार्तंडाच्या तळमळत्या. तो उघडली लोचने त्याने, देखता अद्भुत आनंदी राहणे. हे सत्य की स्वप्नाची पाहणे, उभे मूर्त संकल्प सिद्ध. पाहिला तो योगी राणा स्वामी गुरु श्री वासुदेवांना. अनिवार पूर लोटला नयना, उचंबळले प्रेमजळ. ती आनंदाची परम श्रेणी, दिग्मूढ झाली मम लेखणी. मूर्ती दिसता मानसलोचनी, पुण्यमयी मार्तंडाची. बाळमानस बेभानले, आनंदाचे कंद उमलले, हृदय भरतीचे बांध फुटले, सांडले हृदय डोळ्यातून.
बाळ पुन्हा हाक येता भानावरी आले तत्वता, लगबगले झाले संभ्रांता, काय करावे आकळेना. सुहास्य मुद्रे स्वामींनी पुसले, वत्सा कशास पाचारिले, काहे उग्र तप मांडिले, काय इच्छा अंतरीची. होऊन हृदय सद्गदित नाना करीती साष्टांग प्रणिपात, कर जोडणी विनवणी पाहत श्री गुरुचरण कमळाकडे. श्री गुरु, आपल्याच भेटीसाठी हृदय तळमळ दाटली होती. तुम्हा विना नीरस अवघी सृष्टी, निर्जन अवघे जगत मला. देवा, मी पापी, तुम्हाला आक्रोशनी इथवर आणिला. गुरु माऊले, कोण लेकुराला घेईल तुझ विण पदरात? स्वामी वदती, बैस आता, जाणिली तुझी हृदय व्यथा, आलो धावत तुझ्या करिता ब्रह्मावर्ता पासोनिया. श्री दत्तांचे तू लाडके लेकरू, तुमच्यासाठीच ब्रीद थोरू, स्मर्तृगामी म्हणती मनोहरू, दत्तराणा त्रिगुणात्मक. गैवरले नाना हृदय, घट्ट कवैले श्री गुरुपाय, आरंभली पूजा सदय आसवांच्या अभिषेके. मग ठेविलेल्या आसनावरी जी पूजा आजवरी राहिली ती सकळ सांग मार्तंडे केली हर्षोत्फुल्ल वदनाने. धावत जाऊनी आणिले पित्यासी, ते हर्षले पाहता गुरूंसी, समजले सकळ चित्तासी, अंतर्ज्ञानी साधक ते. उभयताई श्री गुरूंची आदरे आरती करीती साची, पुढे ठेविती नैवेद्याची वाटी दूध तुपाची ती. संतुष्टला श्री गुरुराज प्रसन्न होनी दिधला वर, अखंड मोक्ष श्रेयेचा सुखद स्वामी होई बाळका तू. आपुली छाटी स्वामींनी नाना भोवती पांघरोनी आणि एकांती बोलली कानी चैतन्यमयी मंत्राक्षरे. ती अक्षरे कसली? सौदामिनी ज्या हृदय होते स्वामिनी, तिथे कैवल्य लोळते चरणी सहज समाधी जडोनिया. सगळ्या मनाचे करोनी कान, साठविला अमृत मंत्र जाण, शक्ती स्रोत तो अखंड निर्वाण मानव जीवनी पूर्णतेचा. भ्रूमध्यावरी नानांच्या साची टेकिली तर्जनी गुरुराजाची, शुद्ध हरपली बाळ शिष्याची क्षणार्धात त्यावेळी पहा. डोलती निजानंदात उन्मन होनी नाना स्वरूपात, शब्दातीत निर्द्वंद्व अवस्थेत विहरिती शिवरूप होनिया. काही काळ गेला ऐसा, स्वामी मनी हसले तत्वता, टाळूवरी नानांच्या थोपडता आले देहावरी सवे. स्वामी बोलले कानात, अहो तुम्हा कार्य करणे बहुत, प्रगटायचे या प्रांतात, समाधीत ना रमणे तुम्ही.
दत्तनाम गर्जत गर्जत जागवावे सुप्त भक्त मानस. भक्ती ज्ञान कर्मयोगास आचरोनिया असावेजी. सर्व जनांसी सुलभ गोमटा, भक्ती मार्ग दिसतो मोठा. तोची अंगीकारोनी वर्तता भक्त हृदये तुष्टतील. अंतकरणी परावाणी गाईल दत्त योगाची वाणी. अनाहताचे नाद ऐकुनी तल्लीन व्हावी शक्ती कळा. कलियुगी योग निषिद्ध मानिला, भक्तीचा पथ उजळून निघाला. त्या पथी होई दीपक बाळा आपल्या शुद्ध चैतन्याने. आत प्रदीप्त अग्नियोगाचा, एकंकार अजपाजपाचा, लय निरंतर ब्रह्ममय वृत्तीचा हृदयातळी जागृत असो. गंभीर सागराचे रूप शांत, बाह्यता ल्यावे लौकिकार्थ. आपले अथांगपण यत्किंचित उमगू न द्यावे कोणालाही. सदा अंतःकरणी चेतलेला चैतन्याचा लखलखता जिव्हाळा, बाह्यरूपाचा थाट निराळा, त्रिगुणात्मक हा मायामय. आपुली गहन परंपरा आदिनाथा पासवनी निघते बाळा. श्रीपाद श्रीवल्लभ सोयरा योगियांचा ईश्वर जो. वर्णाश्रम धर्म पाळोनी भक्त अंतरे निर्वाळुनी, ठाई ठाई जागवोनी मंगलमय संकीर्तन. लक्षावधी सिद्ध देहात लाभते ऐसे एखाद्या क्वचित. ते भाग्य तुझ्या ओंजळीत अर्पिले बाळा दत्तराये. त्याची जपणूक करावी भावे, भूमंडळी शरणांगता रक्षावे. दत्तनामाचे जयघोष गावे आनंदाने विश्वांगणी. आपल्या मधुर बोलानी मार्तंडा निवविला स्वामींनी, मस्तकावरी ठेवनी वरदहस्त पूर्णतेचा. 7 सप्ताहांची स्पंदने दाटली होती खोलीत पठने, तिथे चालले अमृत स्त्रवणे ऋतंभरा वैखरीचे. ते गुरुशिष्यांचे अपूर्व मिलन पाहती देवदेवता येऊन, ती अमृत घटिकाच महान मार्तंडाच्या जीवनीची. त्या सोनियाच्या योगाला कैसे उपमावे न कळे मजला. संकोचली शब्द कळा दर्शन घडता प्रसंगाचे. धन्य धन्य शिष्य राणा, साध्य करुनी घेतले जाणा, त्रैलोक्य स्वामी कैवल्य रमणा, सद्गुरुमूर्ती परमात्मा. काय इच्छा आणिक तुझी, बोलावे वत्सा चित्तीची. ऐकता वदला मार्तंड एकची, तृप्त तृप्त मी गुरुराया, नित्य हृदयी वसावे, इतुकेची मागणे पुरवावे. तथास्तु. ऐसे बोलून सवे स्वामी पावले अंतर्धान. श्रोते, यावेळी ब्रह्मावर्ताला स्वामींचा चातुर्मास चालला. मार्तंडाचा हेत पुरविला वायुवेगे येऊन या. प्रगटले तैसे क्षणात गेले अदृश्य रूपे, कोणा न दिसले कृतार्थतेचे भरिते आले इकडे पितृ हृदयाला. हृदयासी धरिले नानाला, आशीर्वाद थोर दिधला.
जय जयकार हो बाळा अखंड तुझा जगती या. तप कठोर तुवा केले, आली त्यास मधुर फळे. आता ब्रह्मरसाने भरलेले असो पुढील जीवन तुझे. तो दिवस संपल्यावरी आनंदे तपाची सांगता केली. हळूहळू फुलू लागली मार्तंड जीवनी कैवल्य वेल. मात्र मंत्र दीक्षेनंतर घडले नानाच स्थित्यंतर. वृत्ती अंतर्मुख होऊन सकळ तेज प्रभा उमलली. निश्चळ झाल्या अवघ्या क्रिया बाह्यरंगाकरिता उरल्या. चैतन्याच्या सात्विक कळ्या बहरल्या हृदय अंगणात. शांत मधुर सात्विक मूर्ती, वाणी मृदू मवाळ रीती, दृष्टी जणू वर्षते प्रीती करुणामय वत्सलतेची. आत अखंड अनुसंधान, चित्त सहज समाधिमग्न. वरी उपचारापुरते भान लौकिक व्यवहारी मार्तंडाचे. शिवलीलामृताचे नित्य पठन, नेमपूर्वक आन्हिक पूर्ण, स्मरावे करोनी मंत्रावर्तन शुचिर्भूत नानांनी. वेदशाळेतले अध्ययन, याज्ञिकीचे दीक्षाग्रहण चालले होते पित्याकडून नित्यक्रम नानांचा. वडील बंधू गंगाधर नव्हते गृही लक्ष फार. राहुनी फिरत बाहेर यात्रा अवघी केली त्यांनी. म्हणून मार्तंडाला सांभाळणे नित्यानंतर चौकसपणे होते कनिष्ठ बंधू जाणे मोरेश्वर अन महादेव. परंतु हे शांती ब्रह्म मुखी अहर्निश दत्तनाम, संचिताने दिलेले कर्म आनंदाने आचरित असे. गायत्रीची जपानुष्ठाने चालली नानांची अतिनिष्ठेने. घडत होती श्री गुरुदर्शने स्वप्नांतरी निमित्त मात्रे. शास्त्रशुद्ध उपासना करीती अत्यादरे नाना. पित्याच्या आशीर्वचन शिरोधार्य मानूनिया. प्रथम केली गणेशाची मुलाधाररूपी ओंकाराची, अभिषेके अथर्व शीर्षेसाची, अखंड नाम मोरेश्वराचे. मंत्र देवता बीज अनुष्ठान अवघे निष्ठेने आचरून, न्यास बीजे किलक उकलोन नाना देखती उपास्याला. आविले नंतर रामराया त्रयोदशाक्षरी मंत्रे सदया, रघुनाथाची रूप श्रिया जडविली हृदयी नित्यासाठी. मेघ श्यामल श्रीकृष्णाची, करुणावत्सल जगदीशाची मूर्ती आराधिली नंदसुताची एक चित्ते मार्तंडाने. 3 वर्षेपर्यंत सतत देवता उपासना आचरित मार्तंडाचे हृदय शांत पाळीत होते ब्रह्मचर्य. एकविधा निष्ठा त्यांची जडली होती गुरुचरणांसी, बांधुनी विकारी चित्तासी शुद्ध ब्रह्म चैतन्याला. पूर्वी येता तराण्याप्रती वासुदेवानंद यती आपुले हाते स्थापना करीती श्री दत्तमूर्ती मंदिरी तेथ. मूर्ती अतिशय मनोहर, पाहता चित्त व्हावे विभोर, आग्रहे बैसविली साचार वासुदेव स्वामींनीच. त्या मूर्तीचे पूजन अर्चन शंकरशास्त्रीच करीती प्रतिदिन. उत्सव कीर्तन अनुष्ठान दत्त जन्मही करीती ते.
पुढे झाली पंचकमेटी, अधिकार दिला शास्त्री बुवांसी. तीच परंपरा नाना शास्त्रींशी सांभाळणे आले हो. 18 वर्षे होता पूर्ण. पित्याने विचार चित्ती करून मार्तंडाचे योजिले लग्न लौकिक रीत पाळावया. पुत्राकरिता शास्त्रीबुवांनी निवडली वधू सुलक्षणी. गोत्र प्रवर कुंडली पाहुनी मंगल योग साधावया. इंदुरासी जोशी कुळाचे होते मंदिर श्रीरामाचे. माहेर सात्विक वृत्तीचे जया घरी होते हो. ते शंकरराव डाकवाले इंदूरचे गृहस्थ भले. त्यांची कन्या योजिते झाले भीमाबाई म्हणून या. विवाह झाला तराण्याची शके 1836 माता पित्याच्या आनंदासी पारावार उरला नसे. गृहस्थाश्रम स्वीकारोनी मार्तंड प्रवेशाला नव्या जीवनी. हौस सगळी पुरवणी आनंदाने आप्तांचीही. म्हाळसाबाई सासरी म्हणती आली सून घराप्रती. संसाराची सोजवळ ज्योती फुलवावया मार्तंडाची. मार्तंडाने अनासक्तपणे आचरिला संसार शांत गुणे. लौकिक भोग जे जे भोगणे प्राप्त होते देहासी. देह नव्हते अंतिम जीवन, हे तो परमार्थाचे प्रबल साधन, शुद्धात्म्याचे आवरण, परतफेड प्रारब्धाची. म्हणून विवाह जरी झाला तरी अंतःकरणीचा दत्त जिव्हाळा यात किंचितही न थांबला नाम गजर मार्तंडाचा. विधी लिखिताची रेखा कोण ओलांडू शके देखा. 2 वर्षे उलटता ऐका काळ आला पितयाचा. आयुष्य अवघे भक्तिमय काढिले शास्त्रीबुवांनी निरामय. परी अंतकाळीचा येता समय ज्वरे वेढिले तयांसी हो. लोक बोलती आतुर संन्यास घ्यावा आपण आता खास. वदती शास्त्री निग्रहे त्यास, नसे गरज त्याची मला. पूर्ण विद्वत संन्यासात आत्मा माझा आहे मुक्त. ओंकाराचा जप निवांत मुखे त्यांचा चाललेला. पित्याची सेवा श्रद्धेने करीती नाना आदराने. दत्तचरणीचे तीर्थ प्राशिणे हेच त्यांचे औषध असे. ज्येष्ठ मासातली चतुर्थी वद्यातली उजाडली तिथी. शास्त्रीबुवांची मालविली ज्योती प्राण पाखरू उडाले ते. अवघे 20 होते वय, नानांचे हृदय लागला घाव. मदतीस आले अवघे गाव, परी शोकावेग आवरेन. सदैव जागृत मायेची होती छाया पितयाची. मातेवरी आकाशीची कुऱ्हाड माथ्यावरी पडली जशी. परी एकनिष्ठ पतिव्रता ती खचत गेली रोज चित्ती. मार्तंडाची परीक्षाच होती पाहत जणू दैवदृष्टी. न कळे कैसे दैव विलसित, केवळ 3 मासची जात. लक्ष्मी मातेचा करुण प्राणांत लागला पाहावा नानांना.
श्रावण वद्य अष्टमीसी हे गेली माऊली पतीपाशी, सोडून या प्रिय पुत्रांसी दत्तप्रभूंचे पायावरी. आपल्या लहान भावा दोन्ही आधार होते नाना वहिनी, गिळून अवघे दुःख मनी धैर्य धरिती उभयताही. मार्तंडासी एकची उपाय, नित्य स्मरावे सद्गुरु पाय, दुःख समुद्र तरोनी जाय, हेच निष्ठा दृढ त्यांची. त्या निष्ठेच्या नौकेवरी तारील सकळांना श्रीहरी, हे उमजोनी अंतरी निश्चय राहती संत सदा. कुटुंबातील कर्तेपणा धर्माधिकारी गावचे जाणा, मंदिरातली पूजा नाना सांभाळू लागले प्रेमभावे. श्री गजाननांच्या प्रेरणे, श्री नानांच्या आशीर्वचने, मार्तंड महिमा उमलणे विजयमुखे उत्तरोत्तर. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते तृतीयोध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरु श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.